नमस्कार, मी चैताली, आपण पाहते आपलाआवाज. महायुती सरकारच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांना मोठा दिलासा मिळालाय. आयकर विभागाकडून पवार कुटुंबियांची मालमत्ता मुक्त झाली असून बेनामी मालमत्तेशी संबंधित प्रकरणात शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी अजित पवारांना मोठा दिलासा मिळाल्याची बातमी समोर आली आहे. काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया.
आयकर विभागाने बेनामी मालमत्ता प्रकरणात जप्त केलेली अजित पवार यांच्या कुटुंबियांशी संबंधित मालमत्ता मुक्त केली आहे. दिल्लीतील बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने हा निर्णय दिल्यानंतर अजित पवार यांच्यासह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांनाही दिलासा मिळालाय. मिळालेल्या माहितीनुसार 2021 मध्ये बेनामी संपत्ती प्रकरणी प्राप्तिकर विभागाने अजित पवार, त्यांचा मुलगा पार्थ पवार आणि पत्नी सुमित्रा पवार यांची मालमत्ता जप्त केली होती. विभागाने 7 ऑक्टोबर 2021 रोजी विविध कंपन्यांवर छापे टाकून काही कागदपत्रे जप्त केली होती. तसेच sparkling soil, Guru commodity, fire power, Agni farm आणि निबोध ट्रेडिंग कंपनीशी संबंधित मालमत्ता जप्त करण्यात आल्या होत्या. ही कागदपत्रे अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या बेनामी संपत्तीची असल्याचा दावा त्यांनी केला होता. या कारवाईमध्ये महाराष्ट्र आणि मुंबईतील अजित पवार यांचे नातेवाईक आणि जवळच्या सहकाऱ्यांसह त्यांच्याशी संबंधित लोकांची निवासस्थाने आणि कार्यालये यांची झडती घेण्यात आली होती. पण नंतर बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने पुराव्याअभावी आयकर विभागाचे दावे फेटाळले होते. न्यायाधिकरणाने अजित पवार यांच्या कुटुंबियांविरोधातील आरोप फेटाळून लावताना आपल्या निर्णयात नमूद केले की सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. अपीलकर्त्याने सादर केलेल्या कागदपत्रांमधून त्यांनी कोणत्याही बेनामी व्यवहार केलेले दिसत नाही. या प्रकरणातील मालमत्तेसाठी सर्व व्यवहार कायदेशीर तसेच बँकिंग प्रणालीद्वारे केले गेले आहेत. त्यामुळे असे म्हणता येणार नाही की अजित पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांनी बेनामी मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हस्तांतरित केला आहे. दरम्यान या निर्णयानंतर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. अजित पवारांना आयकर विभागाकडून दिलासा मिळाल्यानंतर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी भाजपवर निशाणा साधलाय. सुषमा अंधारे यांनी ट्विटमध्ये म्हटलंय की आयकर विभागाने जप्त केलेली अजितदादांची मालमत्ता सही सलामत परत केली. लोकशाही बळकट करण्यासाठी दादांनी केलेल्या प्रयत्नांना यश आले. लोकशाही बळकटीकरणाचा हा खडतर लढा भावना गवळी, यशवंत जाधव, रवींद्र वायकर, राहुल कनालसह काही चित्रविचित्र लोकांनी सुद्धा मोठ्या हिमतीने लढला होता.